शिवगोरक्षदत्त माऊली. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. चित्कला मुक्ताबाईकृत ताटीचे अभंग. योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा. विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुखसागरी वास झाला, ऊच नीच काय त्याला. अहो आपण जैसे व्हावे, देवे तैसेची करावे. ऐसा नटनाट्य खेळ, स्थिर नाही एक वेळ. एकापासून अनेक झाले, त्यासी पाहिजे सांभाळिले. शून्य साक्षीत्वे समजावे, वेद ओंकाराच्या नावे. एके उंचपणे गेले, एके अभिमाने गेले. इतके टाकूनी शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. वरी भगवा झाली नामे, अंतरी वश केला कामे. त्याला म्हणू ये साधू, जगी विटंबना बाधू. आप आपणा शोधून घ्यावे, विवेक नांदी त्याच्या सवे. आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी. लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा. इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी. मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एक आपण साधू झाले, येर कोण वाया गेले. उठे विकार ब्रह्मी मूळ, अवघे मायेचे गबाळ. माया समूळ नुरे जेव्हा, विश्व ब्रह्म होईल तेव्हा. ऐसा उमज आदी अंती, मग सुखी व्हावे संती.
काम क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ब्रह्म जैसे तैशा परी, आम्हा वडील भूते सारी. हात आपुला आपणा लागे, त्याचा खेद करू नये जगे. जीभ दातांनी चाविली, कोणे बत्तीशी ताडिली. थोर दुखावले मने, पुढे उदंड शहाणे. चणे खावे लोखंडाचे, मग ब्रह्मपदी नाचे. मन मारुनी उन्मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुखसागर आपण व्हावे, जग बोधे निववावे. बोधा करू नये अंतर, साधू नाही आपपर. जीव जीवासी पै द्यावा, मग करू नये अंतर देवा. तरुणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. ऐसे कळले उत्तम जन, तेची जनार्दन. ब्रीद बांधिले चरणी, नये दाविता करणी. वेळ क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला. ऐसी थोर दृष्टीधरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सांडी कल्पना उपाधी, तीच साधुला समाधी. वाद घालावा कवणाला, अवघा द्वैताचा हो घाला. पुढे उमजेना काय, उडत्याचे खाली पाय. एक मन चेष्टा करी, भूते बापुडी शेजारी. अवघी ईश्वराची करणी, काय तेथे केले कोणी. पुन्हा शुद्ध मार्ग धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. गिरी गवारे कशासाठी, रागे पुरविली पाठी. ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा जो का द्वेषी. घर बांधिले डोंगरी, विषया हिंडे दारोदारी. काय केला योगधर्म, नाही अंतरी निष्काम.
गंगा जळ हृदय करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. अवघी साधने हातवटी, मोले मिळत नाही हाटी. अहो आपण तैसे व्हावे, अवघे अनुमानुनी घ्यावे. ऐसे केले सद्गुरुनाथे, बाप रखुमा देविकांते. तेथे कोणी शिकवावे, सार साधुनिया घ्यावे. लढीवाळ मुक्ताबाई, जीव मुद्दल ठाईंचे ठाई. तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.